साटलोटं गोष्ट लग्नाची भाग 30. तुला पैसे कोण देणार होतं? अग्नेयने विचारलं तसा तिला घाम फुटला. मिस्टर दानवे. त्यांना आपल्या नवीन प्रोजेक्टची फाईल हवी होती. त्यासाठी त्यांनी मला पैसे ऑफर केले होते. ती म्हणाली तसा अग्नेयचा पारा चढला. I am sorry sir, please मला माफ करा. मी अशी चूक पुन्हा करणार नाही. ती रडत हात जोडून म्हणाली. तू आपल्या कंपनीचा प्रोजेक्टची फाईल दुसऱ्या कंपनीला विकत होती. फ्रॉड केला आहे तू. आजच तुला मी जॉबवरून काढत आहे. तू इतक्या दिवस प्रामाणिकपणे इथे काम केलं त्याचे उपकार म्हणून मी तुला पोलिसांच्या ताब्यात देत नाहीये. अग्नेय रागात म्हणाला. प्लीज सर, एक चान्स द्या. मी परत असं करणार नाही. प्लीज सर, ती विनवणी करत पण त्याने लक्ष दिलं नाही आणि तिला जॉबवरून काढून टाकलं. अबोली, किती लागलं आहे तुला? काही वेड्यासारखं का करत असते? हाताला बघ किती जखमा झाल्या आहेत. प्रमिला तिच्या हाताला ड्रेसिंग करत होत्या. जास्त नाहीये, ठीक होईल, ती म्हणाली. दुखत होतं पण ते घर जोडलं म्हणून तिचं मन समाधानी होतं. खूप जास्त आहे हे. आता तुला दोन्ही हातांनी काहीच करता येणार नाही. काचांसोबत काय करत होती तू इतकं लागायला? प्रमिला तिला रागवत होत्या. माझ्या मेकअपचा किटमधला छोटा आरसा तुटला, त्याच्या काचा उचलताना लागलं, ती सारवासारव करत म्हणाली. ठीक आहे, ड्रेसिंग केलं आहे, काळजी घे. प्रमिला यांच्या लक्षात आलं की ती काहीतरी लपवत आहे. हो, मी काळजी घेईल, ती हसून म्हणाली. प्रमिला निघून गेल्यानंतर अबोली तिचा स्टडी करत बसली. लिहिता तर येणार नव्हतं म्हणून ती रीड करत बसली. अबोलीला लागलं म्हणून रंजना पण तिची चौकशी करून गेल्या आणि तिला काळजी घ्यायला सांगितली. रात्री अग्नेय आणि गौरव त्यांच्या वेळेला घरी आले. आलात तुम्ही? जा फ्रेश होऊन या, तोपर्यंत मी जेवण लावायला सांगते, रंजना त्या दोघांना बघून म्हणाल्या. मॉम, डॅड आणि काका? अग्नेयने विचारलं. ते दोघं आत्ताच आले आहे, फ्रेश होऊन येतीलच, रंजना म्हणाल्या. फ्रेश न होता जेवायला बसलो तर चालेल का? कारण मी खूप थकलो आहे आज. गौरव तिथे सोफ्यावर बसला. अग्नेय त्याला आज दुसऱ्या कामासाठी बाहेर पाठवलं होतं. किती आळशी आहेस तू, जा लवकर आणि फ्रेश होऊन ये, त्याशिवाय जेवायला मिळणार नाही. प्रमिला त्याच्यावर खेकसल्या. त्याने गरीब चेहरा करून रंजना यांच्याकडे बघितलं. एक दिवस तसंच जेवण केलं तरी काही बिघडणार नाहीये. हे घे माझा पदर, त्याला हात पुसून घे. मी तुला लगेच जेवायला वाढते, चल. रंजना यांनी त्यांचा पदर त्याला हात पुसायला दिला आणि सगळ्यात पहिले त्याला जेवण करायला बसवलं. आज खरंच थकला आहे तो, अग्नेय त्याच्याकडे बघून म्हणाला आणि रूममध्ये गेला. अबोलीला दरवाजा उघडण्याचा आवाज आला. तिने बघितलं तर अग्नेय होता. त्याला बघून तिने तिचे हात पटकन ब्लँकेटमध्ये लपवले आणि स्माईल करून त्याच्याकडे बघायला लागली.
काय करत होत्या मॅडम? तो तिच्याजवळ येऊन म्हणाला. तशी ती थोडी मागे सरकली. स्टडी करत होते, ती म्हणाली. आता स्टडीकडे जास्त लक्ष दे, एक्झाम जवळ आली आहे. त्याने अंगातलं ब्लेझर काढून टाकलं. हो, आज अभ्यासच करायचा आहे म्हणून लवकर जेवण करून घेतलं. सॉरी, आज मी तुमची वाट नाही बघितली. ती बारीक चेहरा करून म्हणाली. It's okay. तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे आणि भूक लागली तर जेवण करून घेत जा. माझी वाट नको बघत जाऊ, तो म्हणाला आणि बाथरूममध्ये गेला. नशीब माझे हात नाही बघितले, तिने हुश केलं. अग्ने फ्रेश होऊन आला आणि अबोलीसमोर जाऊन बसला. त्याला तिच्यावर डाऊट आला होता. अबोलीला तर धडकीच भरली. तो तिच्याकडे रोखून बघत होता. तू हात का लपवत आहेस? तो म्हणाला तसा तिने आवंढा गिळला. नाही, असं काही नाही. मी माझे हात कशाला लपवू? ती जबरदस्ती स्माईल करत म्हणाली. हात दाखव. तो ब्लँकेटमधल्या झाकलेल्या हातांना बघून म्हणाला. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही काय घेऊन बसलात हे? जा जेवण करायला, तुमचे सगळे वाट बघत असतील, ती त्याला म्हणाली. पण त्याची नजर तिच्या हातांवरून बाजूला झाली नाही. अग्नेने एक नजर तिच्याकडे बघितलं आणि एक नजर त्या झाकलेल्या हातांकडे. त्याने ते झटकन ब्लँकेट तिच्या हातावरून बाजूला काढून फेकले. तसे अबोलीने घाबरून डोळे मिटले. अबोली, काय झालं आहे हातांना? तिच्या दोन्ही हातांना ड्रेसिंग बघून तो घाबरून म्हणाला. ते ते काच लागली, ती हळूच म्हणाली. कुठली काच लागली? एक मिनिट, तू काचेचं घर जोडत होती का? त्याला लगेच ती गोष्ट क्लिक झाली. अबोलीने आधी नाहीमध्ये मान हलवली, नंतर हळूच हो म्हणून मान हलवली. तसं आग्नेयने स्वतःच्या नाही तर तिच्या कपाळावर हात मारला. मूर्ख आहे तू. काय गरज होती ते घर जोडायची? तुला मी दुसरं आणून देणार होतो ना? तिच्या मूर्खपणावर त्याला खूप राग आला. ती मात्र खाली मान घालून गप्प बसली होती. अबोली, माझ्याकडे बघ. त्याने तिचा चेहरा वरती केला. तिचे डोळे भरून आले होते. तू इतकं का मनाला लावून घेते? तुला माझ्यावर विश्वास नाही का? तो तिच्या डोळ्यात बघून म्हणाला. माझा तुमच्यावर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे. ती उठून त्याच्या मिठीमध्ये शिरली. मग हा वेडेपणा का केला? तो तिच्या हातांवरून अलगद हात फिरवत म्हणाला. त्याला खूप वाईट वाटत होतं. माझ्या मनात उठलेल्या वादळाला शांत करण्यासाठी ते घर परत व्यवस्थित जोडलं तेव्हा कुठे मला बरं वाटलं, ती मुसमुसत म्हणाली. अग्नेयने त्याच्या वेड्या कोकराला आपल्या मिठीत घट्ट पकडलं. नात्यांची किंमत सगळ्यात जास्त त्याच्या या वेड्या बायकोलाच कळत होती.
काही दिवसांनी अबोली त्या तुटलेल्या काचेच्या घराला पूर्ण विसरली होती. ते घर अजूनही तिच्या कपड्यांमध्ये पडलेलं होतं. तिच्या एक्झाम जवळ आल्यामुळे ती जोमाने अभ्यास करत होती. अग्नेय पण तिला त्रास देत नव्हता. मिस्टर सहस्त्रबुद्धे, उद्या सकाळी मला लवकर कॉलेजला सोडून द्या. अबोली बेडवर आडवी झाली. रात्रीचे 2 वाजले तरी ती स्टडी करत होती. आता झोप लागल्यामुळे तिने सगळं बाजूला ठेवलं आणि बेडवर येऊन झोपली. अग्नेय तिच्यासोबत जागाच होता. त्याचं काम करत बसलेला होता. तू आता निवांत झोप, मी तुला वेळेवर कॉलेजला सोडेल. त्याचं लक्ष लॅपटॉपमध्ये होतं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तिने त्याला आवाज दिला. हं. त्याचं काम चालू होतं. मला झोप येत नाहीये, ती म्हणाली तसं त्याने तिच्याकडे बघितलं आणि गालात हसला. तिला त्याच्या मिठीशिवाय झोप येत नव्हती. तिला सवय त्याच्यामुळेच लागली होती. अग्नेयने त्याचा लॅपटॉप बंद केला आणि तिच्याजवळ येऊन झोपला. तशी ती लगेच त्याच्या मिठीत शिरली. त्याने तिला जवळ घेतलं आणि लाईट बंद केले. अगदी 5 मिनिटात ती झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी अबोली लवकरच उठली. अग्नेयची पण तयारी झाली होती. दोघं सोबतच खाली आले. अबोलीने आधी देवाचं दर्शन घेतलं, नंतर घरातल्या सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद घेतला. अबोली, चला, अग्नेय म्हणाला. हो हो चला, तुम्हीच जास्त टाइमपास करता, ती पुढे जात म्हणाली. तसा तो तिच्याकडे बघतच राहिला. बाकी सगळे ओठ दाबून हसायला लागले. अग्नेयने नकारार्थी मान हलवत तिच्या मागे गेला. मला पण येऊ द्या. गौरव त्यांच्या मागे पळतच आला. अग्नेय अबोलीला कॉलेजला घेऊन आला. ती गाडीतून खाली उतरली. अबोली, ऑल the best, Agney म्हणाला तशी ती हसली. वहिनी, माझ्याकडून पण ऑल the best, गौरव म्हणाला. Thank you, ती हसून म्हणाली आणि त्या दोघांनी तिला बाय केलं आणि निघून गेले. अबोली, कविता तिच्या मागे ओरडतच पळत आली. अगं हळू, अबोली तिला पळत येताना बघून म्हणाली. अबोली, तुला खूप मिस केलं मी, कविता तिच्या गळ्यात पडली. मी पण तुला आणि कॉलेजला खूप मिस केलं, अबोली म्हणाली. चल पटकन आता. कविता आणि ती आत आल्या. जीविकाने तिची तयारी केली. दीपक ऑफिसला जायला निघाला होता. जीविका, इतकी तयार होऊन कुठे चालली? दीपक तिला तयार झालेला बघून म्हणाला. मी माझ्या फ्रेंडसोबत 3-4 दिवस फिरायला चालले आहे, ती म्हणाली तसा तो तिच्याकडे बघायला लागला. काय? याबद्दल तू मला काहीच सांगितलं नाही, तो म्हणाला. तू घरी असतोच केव्हा? तुला माझ्यासोबत बोलायला तरी वेळ आहे का? आम्ही सगळ्यांनी 2 दिवसांपूर्वीच प्लॅनिंग केली होती. आज निघायचं आहे आणि तुला प्रत्येक गोष्ट सांगायलाच हवी का? मी माझ्या मर्जीने काहीच करू शकत नाही का? ती म्हणाली.
मी असं कधी म्हणालो की तू तुझ्या मर्जीने काहीच करू शकत नाही. पण 2-3 दिवस फिरायला चालली आहे तर तू मला सांगू शकत होती. तो थोड्या मोठ्या आवाजात बोलला. 2 दिवसापासून तू रात्री उशिरा येतो, मग कधी सांगायचं मी? आता मला वेळ होत आहे. आपण याविषयी नंतर बोलू. तिने तिची बॅग पॅक केली. दीपकने कपाळावर दोन बोटं घासली. मला नाही सांगता आलं, पण मॉमला तुझ्या या ट्रिपबद्दल माहीत आहे का? तू तिला सांगितलं का? दीपकने विचारलं. दीपक, मला उशीर होत आहे, बाय. तिने त्याला इग्नोर केलं आणि बॅग घेऊन बाहेर आली. दीपक जितकं तिला प्रेमाने घेत होता, ती त्याच्या प्रेमाचा फायदा घेत होती. दीपकने आज तिची कान उघडणी करायचं ठरवलं. तो पण रागात तिच्या मागे गेला. जीविका, तू कुठेही जायचं नाहीये. त्याने तिची बॅग पकडली. मृदुला आणि मुकेश हॉलमध्येच होते. ते तिला बॅग घेऊन जाताना बघून बोलणार तितक्यात मागून दीपक आला आणि त्याने तिला थांबवलं. जीविका च्या मोबाईलवर तिच्या फ्रेंडचा कॉल यायला लागला. तसा तो मोबाईल त्याने तिच्या हातातून काढून घेतला. दीपक. ती त्याच्याकडे रागात बघायला लागली. हॅलो. जीविका येणार नाहीये. तुम्ही गेलात तरी चालेल. इतकं बोलून त्याने लगेच फोन कट केला. दीपक, तू अति करत आहे. ती म्हणाली. अति मी नाही, तू करत आहे. जितकं समजून घ्यावं तितकं तू डोक्यावर बसायला लागली आहे. दीपक रागात म्हणाला. मृदुला आणि मुकेशला काही कळत नव्हतं की यांच्यात काय झालं आहे. दीपक, काय झालं? मृदुला म्हणाल्या. मी माझ्या फ्रेंडसोबत 3-4 दिवस फिरायला चालले होते, पण तुमच्या मुलाला सहन झालं नाही. ती मृदुला यांना म्हणाली. जीविका, नीट बोल मॉमसोबत. याआधी मी तुला खूप वेळा सांगितलं आहे की मॉम डॅड सोबत वरच्या आवाजात बोलायचं नाही. दीपक चिडून म्हणाला. जीविकाने सगळ्यांकडे रागात बघितलं आणि रूममध्ये निघून गेली. दीपक, तिला फिरायला जायचं होतं तर जाऊ द्यायचं ना? मुकेश म्हणाले. डॅड, ती तिच्या ज्या फ्रेंडसोबत जात आहे ना, त्यातला एकही फ्रेंड विश्वास ठेवण्यालायक नाहीये. दीपकला तिचे फ्रेंड किती मतलबी आहे चांगलंच माहीत होतं. दीपक, तिला व्यवस्थित समजून सांगत जा, असा चिडचिडेपणा नको करत जाऊ. मृदुला म्हणाल्या. त्यांना त्या दोघांची काळजी वाटत होती, कारण काही दिवसांपासून यांच्यामध्ये वाद वाढतच चालले होते. मॉम, मी तिला जितकं समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे तितकीच ती हट्टीपणा करत आहे. किती दिवस असं फक्त समजून सांगत राहायचं? तो म्हणाला तसं या दोघांना वाईट वाटलं. नवरा बायकोंचं नातं असंच असतं. एकाने नाही समजून घेतलं तर दुसऱ्याने त्याला समजून सांगायला हवं, तरच ते नातं टिकतं. दोघांनाही समजूतदारपणा दाखवला नाही तर ते नातं तुटायला वेळ लागत नाही. जीविका हट्टी आहे, पण तू थोडा नरमपणा घे. तिच्यासोबत असं हट्टीपणाने वागू नको.
सारखं घरात राहून ती पण कंटाळली असेल. तुम्ही एक काम करा, काही दिवस फिरायला जा, म्हणजे तेवढंच फ्रेश वाटेल. मृदुला त्याच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाल्या. ठीक आहे. दीपक जीविकाला समजून सांगायला गेला. मृदुला, आपण दीपकचं लग्न जीविकासोबत लावून चूक तर नाही ना केली? मुकेश यांना प्रश्न पडला. प्रत्येक नात्यात उतार चढाव हा असतोच, सगळं ठीक होईल, मृदुला म्हणाल्या. रात्री अबोलीचा स्टडी करत बसली होती. अग्नेला यायला बराच उशीर झाला. गौरवला त्याने लवकरच घरी पाठवून दिलं होतं. तो रूममध्ये आला तेव्हा अबोली स्टडी करताना दिसली. तिला डिस्टर्ब होऊ नये म्हणून तो आवाज न करता फ्रेश व्हायला गेला. अबोली तिच्या स्टडीत गुंग होती. तिला अग्ने आला ते कळालं नाही. अग्ने फ्रेश होऊन बेडवर बसला तेव्हा तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं. त्याच्या चेहऱ्यावर दिवसभराचा थकवा दिसत होता. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तुम्ही कधी आलात? ती म्हणाली. आत्ताच आलो. तो बेडवर आडवा झाला. मी तुमच्यासाठी जेवायला आणते. ती लगेच उठली. अबोली, मी बाहेरून जेवण करून आलो आहे. तो म्हणाला तशी ती त्याच्याजवळ जाऊन बसली. आज खूप थकले का? त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली. हं. तू तुझा स्टडी कर, मी माझं काम करतो. तो म्हणाला. माझा स्टडी झाला आहे. मी तुमच्या डोक्याची मालिश करून देते, म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. अबोलीने तेल घेतलं आणि त्याच्या डोक्याची मालिश करायला लागली. त्याला खूप बरं वाटलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, माझी एक्झाम झाल्यानंतर आपण गावी जाऊया. माई आजीला मी प्रॉमिस केलं होतं एक्झाम झाल्यानंतर येईल म्हणून. ती म्हणाली तसं त्याने फक्त हं केलं. तिची एक्झाम झाल्यानंतर त्याला तिला घेऊन हनीमूनला जायचं होतं. आपण यावेळेस थोडं जास्त दिवस राहू. ती म्हणाली तसं त्याने परत हं केलं. आपण मंदिरात दर्शनाला जाऊ. त्या दिवशीची तिला आठवण आली. हं. त्याने परत हं आलं तसं तिने वैतागून त्याच्याकडे बघितलं तर तो डोळे लावून बसलेला होता. मी वेडी आहे का? ती रागात म्हणाली. हं. न कळत त्याच्या तोंडून निघालं. तुम्हाला मी वेडी वाटते का? तिने रागात विचारलं तसे त्याने डोळे उघडले. नाही, तो लगेच म्हणाला. मग आता मी काय काय बोलले ते सांगा. ती हाताची घडी घालून म्हणाली. अग्नेय आठवायला लागला, कारण त्याने फक्त ती गावी जायचं आहे असंच ऐकलं होतं. अबोली, मी काय म्हणतो, खूप दिवस झाले आहे मी तोंड गोड नाही केलं. तो तिच्याकडे मिश्किलपणे बघत म्हणाला. पहिले माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. ती तोंड फुगवून म्हणाली. प्रश्न उत्तरे तर रोज खेळतो आपण, आता दुसरा खेळ खेळूया. तो तिच्या जवळ येऊन म्हणाला तशी ती थोडी बाजूला सरकली. मला नाही खेळायचा. ती उठून जायला लागली तसा त्याने तिचा हात पकडून तिला आपल्याकडे खेचलं. खेचल्यामुळे ती त्याच्या अंगावर जाऊन पडली.
मिस्टर सहस्त्रबुद्धे, सोडा मला. ती त्याच्या अंगावरून उठण्याचा प्रयत्न करू लागली. अबोली, फक्त एक किस. तो तिच्या ओठांजवळ आपले ओठ आणत म्हणाला तसं तिने त्याच्या ओठांवर हात ठेवला. आधी मला सांगा, आपण गावी जायचं का नाही? ती म्हणाली. नक्की जाऊया. त्याने तिचा हात बाजूला केला आणि ती परत काही बोलायच्या आत त्याने तिचं बोलणारं तोंड बंद केलं. काही वेळाने तिला श्वास लागला तसं त्याने तिला सोडलं. तुम्ही खूप वाईट आहात. तिने त्याच्या छातीवर मारलं तसा तो गालात हसला. तू अजून माझा वाईटपणा बघितला कुठे आहे? तुझी एक्झाम झाल्यावर दाखवतो मी किती वाईट आहे. तो म्हणाला तसं तिने लाजून त्याच्या छातीवर तोंड लपवलं. अबोली, तुझ्या एक्झाम झाल्यानंतर आपण हनीमूनला जाऊया, नंतर गावी जाऊ. तो म्हणाला तसं तिने लगेच मान वर करून त्याच्याकडे बघितलं. त्यापेक्षा आपण एक काम करू, गावीच हनीमून करू. ती म्हणाली तसा त्याने मनातच कपाळावर हात मारला. खूप रात्र झाली आहे, झोपा. तो तिला मिठीत घेऊन तसाच झोपला. अबोली गालात हसली. आजचा भाग इथेच संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात.